सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचा आहे यावर शिक्कामोर्तब केलाय. काही दिवसांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवारांचं असल्याचा निर्णय दिला होता. त्यानुसारच नार्वेकरांनी निर्णय दिला असून दोन्ही गटाचे आमदार मात्र पात्र ठरवले गेलेत. यावेळी राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना तीस जून दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. दोन्ही गटांनी मूळ राष्ट्रवादी आपली असल्याचा दावा केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या घटनेबाबत कोणताही वाद नाहीये. दोन्ही गटांना म्हणणे मांडण्याची संधी दिली आणि त्यानंतर तीस जून रोजी एक्केचाळीस आमदारांनी अजित पवारांना अध्यक्ष मानलंय. निकाल देताना संख्याबळ लक्षात घेतलंय. सचिवालयातील कागदपत्रांचाही निर्णय घेताना विचार करण्यात आलाय. त्यामुळे पक्ष घटना, नेतेपदाची रचना, विधिमंडळाच्या बहुमतावर पक्ष ठरवल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. त्यासोबतच तसेच तीस जून रोजी अजित पवार यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. त्यामुळे अजित पवार हे अध्यक्ष झाले. तसेच एकोणतीस जून पर्यंत कोणीही शरद पवारांच्या अध्यक्षपदावर आक्षेप घेतला नव्हता. त्यामुळे तीस जून रोजी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि अजित पवार अध्यक्ष असे दोन क्लेम यावेळी करण्यात आले होते. दोन्ही गटांनी राष्ट्रवादीच्या घटनेनुसार अध्यक्ष निवडले गेलेत असा देखील दावा नार्वेकरांनी केलाय. तसेच अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस असल्यानं त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिका फेटाळण्यात आल्याचं देखील नार्वेकरांनी स्पष्ट केलंय. यामुळे आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येते. आता राष्ट्रवादी काँग्रेस अपात्र आणि पात्र या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मोठा निर्णय दिलाय.